गर्भवती महिलेच्या प्रसुतीसाठी पुराच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास. जाहिरात मात्र करोडो खर्च करण्याची दाखवायची, प्रत्यक्षात मात्र विदारक परिस्थिती वेगळीच. अक्राणी तालुक्यातील खुटवडा गावातील मन विचलित करणारा व्हिडिओ समोर आलाय. प्रसूतीसाठी गर्भवती महिलेचा पुराच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास. बांबूची झोळी बनवून 8 किलोमीटरची पायपीट करत असताना दिसत आहे. नदीपात्राजवळ गर्भवती महिलेची प्रसूती झाल्याची धक्कादायक घटना घडली. अशिक्षित सासूने वाटेतच केली सुनेची प्रसूती.
लावला होता बाई तुम्ही?
9 एक वाजता.
9 एक वाजता जुली करून लावला?
हो, बता दुकान जुली करून राती 12 वाजता होलो दुकान.
12 वाजता.
त्या खोटं वाजता डिलिव्हरी 9 वाजता पोचली.
हे 9 वाजता पोचला आणि डिलिव्हरी कतऱ्याक वाजता ते वाटेच डिलिव्हरी गेली होती काय?
वाटे.
ॲम्ब्युलन्स गाडी ना गे बाई?
काही नाही.
ॲम्ब्युलन्स बी नाही जुडी?
गाडी नाही जुळत.
गाडी नाही जुळत होती.
हा, रस्ता खराब.
हा.
अखो रस्तो खराब गाडी नाही होतला.
पण तो उतरा नदीमा जुली करून लाव्या तो चाहरो ने खूप मोठं पाणी सके चाहरी.
जाय जीव नाही जातले मोकली पण दे बुडाव रखले नाही.
ए हाजी सेने तू?
हो, हाजे तुम्ही काय करे?
हा.
हाजे ताला बी काय करे ना का वाट बी का तिलो बी जाणते बी बोल सोना तुलो यहाँ बी काय नंदून किनक देखो बी बोर्ड चढून जाऊन गाडी नाही रस्तो कार कत जायचं आता जुली करून गेला ते काय करणार.
नवजात बालकासोबत महिलेला मालवाहतूक वाहनातून रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तालुक्यातील राजबर्डी प्राथमिक आरोग्य केंद्रात महिलेवर उपचार सुरू. नवजात बालक आणि महिला सुखरूप असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. खुटवडा ते कुडब्यापाडा गावाला जाण्यासाठी रस्ता नसल्याने जीव धोक्यात घालून गावकऱ्यांना पुराच्या पाण्यातून प्रवास करावा लागत असून या गोष्टीची मात्र खंत वाटते. आज आपण महासत्ता होण्याच्या मार्गावर आहात आणि आजही आपल्या देशात अशी विदारक चित्र समोर येत असतात. ब्युरो रिपोर्ट, अक्राणी, नवापूर गर्जना न्यूज चॅनल.
सदर माता आपल्याकडे 10 वाजता आली असते. ठीक आहे. सदर माता आता स्टेबल आहे. ठीक आहे. बच्चू फिमेल बेबी आहे, 2400 ग्रॅमचं. ठीक आहे. तरी माताला आपण प्राथमिक औषध उपचार दिला आहे. सदर गावापर्यंत आपली गाडी संपर्क गाव सुद्धा आपली ॲम्ब्युलन्स आपण गाडी पोहोचून आपली गाडी तिथे पोहोचून उभी असते.
सर, पेशंटचं म्हणणं आहे की गाडी तिथपर्यंत आलीच नाही, त्यामुळे आम्हाला प्रायव्हेट गाडी करावी लागली.
हा, आपलं कसं आहे बघा, आणि त्या दिवशी दोन डिलिव्हरी असून सदर गाडी पिशवी गेली असून आपण प्रायव्हेट गाडीचा त्यांना पैसे देतो की तुम्ही प्रायव्हेट गाडी करून आपले पेशंट बघू शकता असं.
यांची जशी जी डिलिव्हरीची तारीख असते, आधी यांना सांगितली असते आणि त्याच्या अगोदरच ॲडमिट करावं बा असं.
हा, हा. हा.
पण तसं काही झालेलं दिसत नाही.
आपण सदर व्यक्तीला आपल्या आशा कळवतो की डिलिव्हरी चालू आहे, तुम्ही या. तर सदर व्यक्ती आपण कळवून सुद्धा सदर व्यक्ती येण्यास नकार देऊन त्यामुळे ते लेट होतो असं. सदर व्यक्ती आपण कळवतो की तुम्ही या, डिलिव्हरी जवळ आली तुमची, 3 दिवसामध्ये आपण त्यांना बोलवून घेतो, बीएचला आपण जमा करतो, तर जेवणाचा, राहण्याचा, खाण्याचा एवढा खर्च आपण करून देऊ, जेवण सगळं एकटीच आपल्याला.